नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, आज रोजी नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील चेंदा चेनापूर तांडा येथे विषबाधेची घटना झालेली आहे. शंभरहून अधिक जणांना पाण्यामुळे विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. गावकऱ्यांना जुलाब, उलट्या, मळमळीचा त्रास होत आहे. चार रुग्ण गंभीर गंभीर रुग्णांना अर्धापूर येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले असून चेनापूर तांडा येथे आरोग्य पथक तळ ठोकून आहे. संपूर्ण गावातील नागरिकांची तपासणी सुरू असून रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीचे पाणी पिल्याने विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती हाती आली असून विषबाधा झाल्यानंतर हातभर मध्ये ब्लिचिंग पावडर टाकण्यात आले आहे. हातपंपामध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणी ब्लिचिंग पावडरचे अ, पा पावडर टाकते वेळेस कर्मचारी व गावातील नागरिक. हा प्रकार घडल्यानंतर ग्रामपंचायत व पंचायत समितीला जाग आली असून घरोघर जाऊन तपासणी चालू केलेल्या आहेत.
काल दुपारपासून.
आरोग्य अधिकारी देशमुख कालपासून या ठिकाणी तळ ठोकून आहेत. प्रत्येक रुग्णाची व्यवस्थित रित्या तपासणी केली जात आहे. या ठिकाणी पाहू शकता, महिला, मूल, बाल, वृद्ध प्रत्येकाची तपासणी करून योग्य ते मेडिसिन पुरचा पाठपुरावा करण्यात येत आहे. अर्धापूर तालुक्यातील चेनापूर तांडा या ठिकाणची ही बातमी आहे. आपण पाहू शकता, आमच्या आमच्या माध्यमातून लोकांचे म्हणणे सुद्धा ऐकून घेऊ शकता.
बरं
तरी व्यक्त मग ते चेक केले, रिपोर्ट आले नाही त्याचा अजून.
बरं. तुम्हाला आता सकाळपासून किती झाले आणि ताई तुम्हाला किती झाले?
पण मग ते गोळ्या घेतल्यावर दोन वेळ झाले मला.
बरं, औषधं भेटलेत तुम्हाला? पण पिऊ नका हे पाणी. आणि आपण अं, ग्रामपंचायतला बोललेलो आहे, त्यांनी टँकरची सुविधा करणार आहे. ठीक आहे, नंतर ते प्यायला लागेल. ठीक आहे, ते पाणी पिऊच नका आता.
आता या विहिरीचं सोडून दुसऱ्या विहिरीचं पिल्यावर काही इफेक्ट पडणार नाही वाटते असं.
दोन दिवस फक्त आपण शुद्धीकरण करून या पाण्याचं, पाण्याची तपासणी करून रिपोर्ट आल्यानंतर काय काय रिपोर्ट आहे त्याप्रमाणे शुद्धीकरण करू.
लई पोट दुखायला मग रात्रीपासून होणार आहे. खायला तर काहीच काय नसलं.
तीन दिवस त्याला रोटी नाही, काही नाही, जेवण नाही त्याला.
तीन दिवसापासून.
भात सुद्धा खायला गेलं.
जीभ बघू मावशी. किती वेळ झाल्या? एकशे दहा, एकशे वीस ऐंशी.
पोले पोले काय बरं पिरे त्या दुधेरो उदारे तिला किती मग संडास
एकशे दहा सत्तर.
चार पाच दिवस झाले साहेब याला संडास लागली पाहिजे.
संडास
बरं बरं.
ते अर्धापूरला ते काळे कर
जरा हातात काय संडास नाही की पाय.
वडायला
दोन चार दिवसाखाली संडास लागली होती यांना. थोडं ते का दवाखान्यात जाऊन थोडं हे. तुम्ही अर्धापूरचे ना? लहान.
त्यांना ओ आर एस द्या.
आवनी रे, एवढी आवनी, एवढी आवनी. बीमार मग क्या काय घरी बीमार छे तुम्हारे? आपण एवढी आम्ही उभं राहू.
काय दुकरो मन क्या जाणू.
एक
दुकरो.
बातच करायला जावं, जागा व्यवस्था छे नाही, हा? हा डॉक्टर चमकीचं हा चमकेर गरज छे नाही. अर्धा पर लगे गाडी ले जातो, गाडी में थोडं देतो, टेन्शन नाही छे. हा.
संडास उलटी व्हायला आम्हाला.
हां.
चार पाच दिवस झाले.
हां.
दवाखान्यामध्ये ऑटो करू करून न्याले लेकराला.
हं.
आम्हाला संडास झाली.
हं.
दवाखान्यामध्ये दाखवून दाखवून परेशान आहो आम्ही.
हं.
हां.
पाणी पाणी प्या.
पाण्यामुळं झालं.
हं.
पाणी खराब लागू लागलं.
हं.
हां.
लेकरं?
पिऊ वाटणं गेलं. लेकरं आमचं पोटात दुखायला म्हणू लागलं, बारकं लेकरू.
हं.
जेवण नाही लेकराला.
हं, सिजर बाई.
शिजर झालं बाईचं.
हं.
बाईला ऑटो करून न्यायचं. दररोज दोन चार दिवस झाले सारखं न्यावं लागलं. उलट्या, संडास. छोटं लेकरू लढू लागलं दूध नाही म्हणून त्याला. लई लढालं, रात्रंदिवस त्याला हातामध्ये घेऊन बसालो.
रात्री दवाखान्यात डॉक्टर आलते?
डॉक्टर इथं आले नाही.
इथं नाही आलं ते शाळेमध्ये येते. दिले तर त्यानं गोळ्या दिले, पावडर दिले पियाला. डॉक्टर आले तर रात्रभरून डॉक्टर इथं हाय, रात्रपासून औषध गोळ्या द्यायले तर हो, तरी कमी नाही, संडास सारखंच आहे.
कशामुळे वाटते झालं हे?
ते पाण्यामुळं आहे वाटायला. हां.
काय झालंय?
गुलाब पवार आहे. चार दिवस झाले संडास लागाली, जेवण नाही, काही नाही, नुसतं पाण्यासारखं संडास वा- याली.
हां.
पोटात दुखले की संडास लगेच याली. अर्धापूरला गेलतो, चार हजार रुपये लागले, काहीच फरक पडना झाले.
हं.
स- चार सलाईन लावली, सलाईनने बी काही फरक पडणार झाला.
किती लोक आता असे आपले?
असे तंड्यात बरेच लोक आहेत, बरेच लोक आहेत तांड्यात.
अर्धा तंडा, अर्धा तंडा.
आता डॉक्टराचा उपचार काय चालू आहे इथं?
काय डॉक्टर गोळ्या द्यायले तर गोळ्या द्यायले तर त्या गोळ्याने काही फरक पडणार झाले.
याचे इंजेक्शन द्यायला आणि गोळ्या द्यायला पावडर घेऊन ये.
हां.
आता आम्ही काय शेतामध्ये काम करावं का दवाखान्यामध्येच टाकावं पैसे?
हां.
शेतामध्ये काय एका बॅगला चार पो- कटे भराले तर शासनानं कुठेतरी मदत करावं ना, हे सलाईन फिलाईन लावायचे.
हं.
काहीच करणार झाले देऊन ये गोळ्या द्याले तर न निघून चालले, गोळ्या द्याले तर निघून चालले. हं. येतात आणि काय नाही. आमदार आले तरी येऊन जातात ते. हं.